दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या नावाचं रहस्य. अदिती देशमुख ही 12वीत शिकणारी शांत, अभ्यासू आणि थोडी संवेदनशील मुलगी. पुण्यातील विनायक ज्युनियर कॉलेजमध्ये तिचं नाव टॉपरमध्ये असायचं. आई सुमेधा आणि वडील प्रसाद, दोघंही मध्यमवर्गीय पण सुशिक्षित. घरात प्रेम, शिस्त आणि साधेपणा, सगळं काही व्यवस्थित. एक दिवस कॉलेजला बोर्ड सर्टिफिकेट जमा करायचं होतं. शाळेच्या जुन्या कागदपत्रातून जन्म प्रमाणपत्र आणि शाळेचं सर्टिफिकेट शोधताना अदितीला एक विचित्र गोष्ट दिसली. तिच्या शाळेच्या सर्टिफिकेटवर नाव होतं अनुष्का प्रसाद देशमुख. ती भांबावली. तिनं आईला विचारलं, "आई, हे काय आहे? माझं नाव तर अदिती आहे ना? मग हे अनुष्का कुठून आलं?" सुमेधाच्या चेहऱ्यावरचं हास्य क्षणात पुसलं. तिने विषय टाळला, "ते काहीतरी टायपिंगचं चुकलं असेल गं, जुनी शाळा होती, असं होतं कधी कधी." पण अदितीच्या मनात प्रश्न पेटला. चूक एवढी सोपी असते का? आणि का माझ्या सगळ्या कागदांमध्ये फक्त शाळेचं सर्टिफिकेटच असं आहे? त्या रात्री झोप लागत नव्हती. ती उठून जुन्या फोटो अल्बममधून काही फोटो पाहत होती. एका फोटोत आई-वडिलांसोबत एका लहान मुलीचा फोटो होता. पण ती अदिती नव्हती. फोटोच्या मागे लिहिलं होतं, "अनुष्का, माझं पहिलं लेकरू." तिचा श्वास अडखळला. पहिलं लेकरू? म्हणजे आणखी एक मुलगी होती का घरात? पण आईने कधी सांगितलंच नव्हतं. दुसऱ्या दिवशी तिने ठरवलं, शाळेत चौकशी करायची. तिनं तिच्या जुन्या शाळेतील मुख्याध्यापकांची भेट घेतली. त्यांनी जुनी रजिस्टर बघितली. मुख्याध्यापक म्हणाले, "हो, हे बघ अनुष्का देशमुख. हिचं नाव पहिल्या वर्गापासून चौथीपर्यंत आहे. मग पाचवीपासून तिनं शाळा सोडली आणि त्या पुढच्या वर्षी अदिती देशमुख या नावाने एक नवा प्रवेश घेतला गेला." अदितीचं डोकं फिरलं. म्हणजे माझं नाव आधी अनुष्का होतं का? आणि मग बदललं गेलं? मुख्याध्यापक थोडे शांत स्वरात म्हणाले, "तसं दिसतंय. पण त्या बदलाच्या मागचं कारण रेकॉर्डमध्ये लिहिलं नाहीये." अदिती घरी परतली. सुमेधाकडे ती धावत गेली. "आई, तू काहीतरी लपवत आहेस. मला सगळं कळलं. माझं नाव आधी अनुष्का होतं का?" सुमेधाचे डोळे पाणावले. काही क्षण ती काहीच बोलली नाही. मग तिनं हळू आवाजात म्हटलं, "नाही गं, तू अनुष्का नाहीस. तू अदितीच आहेस. पण अनुष्का ही तुझी मोठी बहीण होती.
अदितीचा श्वास रोखला गेला. मोठी बहीण? पण तू कधी सांगितलंच नाहीस. सुमेधाने एक दीर्घ श्वास घेतला. ती फक्त 2 वर्षांनी मोठी होती. आम्ही दोघं तिला फार प्रेम करायचो. पण जेव्हा तू 2 वर्षांची होतीस, एक भयंकर अपघात झाला. आम्ही पिकनिकला गेलो होतो, नदीच्या काठावर. तिथे ती घसरली आणि पाण्यात पडली. आम्ही सगळे प्रयत्न केले, पण ती सापडली नाही. शोधमोहीम झाली, पण तिचं शरीरही कधी सापडलं नाही. त्या दिवसानंतर मी तिचं नाव घेतलं नाही. सुमेधा रडत होती. अदिती निःशब्द, पण तिच्या मनात एकच प्रश्न, मग माझ्या सर्टिफिकेटवर तिचं नाव का आलं? त्या रात्री अदितीला झोप लागली नाही. तिला वाटलं, काहीतरी अजून आहे. ती दुसऱ्या दिवशी तहसील कार्यालयात गेली आणि जन्मनोंद रजिस्टर पाहण्याची विनंती केली. तेथे क्लर्क म्हणाला, हो, इथे दोन नोंदी आहेत. एक अनुष्का प्रसाद देशमुख, जन्म 2005 आणि दुसरी अदिती प्रसाद देशमुख, जन्म 2007. अदितीने थरथरत्या आवाजात विचारलं, अनुष्काचं काय लिहिलंय शेवटी? क्लर्कने वाचलं, स्थानांतर, मुंबई, 2012. म्हणजे तिला मुंबईला हलवलं गेलं. अदिती थक्क झाली. हलवलं गेलं? म्हणजे ती जिवंत आहे. आईला काही न सांगता ती मुंबईला गेली. त्या नोंदीत दिलेल्या पत्त्यावर गेली. शांतिनिकेतन अनाथाश्रम. वृद्ध व्यवस्थापकाने तिचं स्वागत केलं. ती विचारते, इथे अनुष्का देशमुख नावाची मुलगी होती का? तो थोडा विचार करून फाईल्स चाळतो आणि म्हणतो, हो, होती. पण तिचं दत्तक 2013 साली झालं. ती एका दाम्पत्यासोबत नाशिकला गेली. अदितीने विचारलं, त्यांचं नाव माहीत आहे का? हो, विजय आणि मालती पाटील. तिने नंतर आपलं नाव अनुष्का विजय पाटील असं केलं. अदितीला वाटलं, तिचं आयुष्य बदलून गेलं आहे. पण माझी बहीण जिवंत आहे. ती नाशिकला गेली. पाटील कुटुंबाचा पत्ता मिळवून घरासमोर उभी राहिली. दार उघडलं आणि समोर एक मुलगी उभी होती. तिचा चेहरा, तिची डोळ्यांची रचना, सगळं अदितीसारखंच होतं. अदितीच्या डोळ्यांत अश्रू तरळले. तू अनुष्का आहेस का? ती थोडी गोंधळली. हो, पण तू कोण? अदितीने सर्व सांगितलं. नाव, जन्म, आई-वडील, नदीचा प्रसंग. अनुष्का काही क्षण निःशब्द उभी राहिली. मग म्हणाली, मलाही नेहमी वाटायचं की मी दत्तक आहे. पण कोणी काही सांगत नव्हतं. माझ्या आई-वडिलांनी सांगितलं होतं की मला एका दुर्घटनेतून वाचवलं.
दोघी रडत एकमेकींना मिठी मारतात. त्या क्षणी त्यांच्या मनात एकच विचार, नियतीने वेगळं केलं, पण रक्ताचं नातं ओळखलं. काही दिवसांनी दोन्ही बहिणी पुण्यात परत आल्या. आई सुमेधा दोघींना पाहून हृदय भरून रडली. तिनं अनुष्काला मिठी मारली, डोळ्यांतून अश्रू ओघळले. "देवाने जे हरवलं ते परत दिलं," ती म्हणाली. प्रसादकाकांनी सगळ्यांना सांगितलं, त्या दिवशी नदीतून एक गावकरी मुलगी सापडली होती, पण चेहरा ओळखता येत नव्हता. पोलिसांनी सांगितलं, तीच आपली अनुष्का असेल, पण देवाने आपली चूक सुधारली. अदितीला आता तिच्या सर्टिफिकेटचं उत्तर मिळालं होतं. आईने दुःखात आठवण म्हणून तिच्या शाळेत पहिल्यांदा प्रवेश घेताना तिचं नाव अनुष्का असं भरलं होतं. कारण त्यावेळी आईला वाटलं होतं की तिची पहिली मुलगी कायमची गेली. पण नियतीने तिची ती चूक जाणीवपूर्वक केली होती, कारण त्या नावातच लपलं होतं भेटीचं नशीब. त्या दिवसानंतर अदिती आणि अनुष्का दोघी बहिणी एकत्र राहू लागल्या. शाळेचं सर्टिफिकेट आता तिच्यासाठी केवळ एक कागद नव्हतं, ते तिच्या आयुष्याचं रहस्य होतं आणि त्या रहस्यानेच तिला तिचं पूर्णपण दिलं होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.